वडनेर भोलजी येथील समाजसेविका उमाताई बोचरे यांची छेड काढणाऱ्या आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे, ज्यामध्ये स्थानिक समाजसेविका उमाताई गोपाल बोचरे यांचा छळ केल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सदर प्रकरणात अजमत बेग उर्फ बाप मिर्झा अकबर बेग मिर्झा, वय वर्षे 37, राहणार वडनेर भोलजी यांच्यावर विविध कलमांअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही घटना 1 मे 2025 ते 3 जुलै 2025 दरम्यान घडल्याचे पोलीस हकीकतीत नमूद करण्यात आले आहे. फिर्यादी उमाताई बोचरे या समाजसेवेच्या कार्यासाठी गावात फिरत असताना आरोपीने त्यांचा छुप्या पद्धतीने पाठलाग केला, तसेच लज्जा उत्पन्न होईल असे इशारे, हातवारे करून त्यांना त्रास दिला आणि नको त्या प्रकारे जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. त्यातच जर फिर्यादीने आरोपीसोबत काम न केल्यास त्याची खोटी बदनामी करणारी बातमी प्रसारित करणार असल्याची धमकी सुद्धा दिली आहे. यावरून दिनांक 3 जुलै 2025 रोजी दैनिक जागृत मालक या वृत्तपत्रात फिर्यादीची बदनामी होईल असा मजकूर प्रसिद्ध करण्यात आला, असेही फिर्यादीत नमूद आहे. ही तक्रार पोलीस कॉन्स्टेबल शकील तडवी यांनी ओपी चौकी वडनेर भोलजी येथे आणून सादर केली. त्यानंतर पोलीस कर्मचारी सोळंके यांनी पुढील प्रक्रिया करत गुन्हा क्रमांक 367/2025 भारतीय न्याय संहितेतील कलम 78(2), 79, 353(2), 351(2), 3 BNS अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस नाईक चिखलकर यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. या प्रकरणामुळे वडनेर भोलजी परिसरात खळबळ उडाली असून आरोपीला अटक किंवा पोलिसात बोलवणे सुद्धा झाले नसल्याचे समजते. पोलीस आरोपीला अभय देत आहे असा समज येथील महिला वर्गात निर्माण झाला असल्याने अशा घटनेमुळे वडनेर भोलजी येथील महिला व तरुणींमध्ये भीतीचे वातावरण दिसत असून पोलिसांनी त्वरित अशा आरोपीला गजाआड करावे अशी मागणी केल्या जात आहे.